प्रेक्षक मायबाप हो, मी खूप मोठा कलाकार नाही, पहिल्यांदाच मी अभिनय सादर करत आहे.
प्रेक्षक मायबाप हो, मी खूप मोठा कलाकार नाही, पहिल्यांदाच अभिनय सादर करत आहे.
हे वेड्याचे जे अभिनय मी सादर केले आहे ते तुम्हाला आवडेल ही अपेक्षा आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सतत आमच्या पाठीशी राहू द्या.
वेड्याचे जे अभिनय मी सादर केले आहे ते तुम्हाला आवडेल ही अपेक्षा आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सतत आमच्या पाठीशी राहू.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ए माई, ए माई, काहीतरी देवा खाले.
बे साईड लाव ना.
ए माई, माये तीन दिवसापासून उपाशी आहो माये, पोटात एक अन्नाचा कण सुद्धा नाही माये. देवा माये, देवा. अरे अरे कुणाला मागून सुद्धा देत नाही रे माये, देवा माये. अरे अरे या वेळाची या भिकाराची कुणाला दया येत नाही रे. ए माये, दे माये. माझी स्वप्न जर राहिली असती ना, मला दिलं असत, मला मला खूप खायला दिलं असत आणि मी पूर्ण पोटभर जेवण केलं असत. ए माये, तोंडाने मागून सुद्धा कोणी देत नाही रे. बंद डोळे, बंद कान, बंद तोंड, माणूस आणि माणुसकीला माझा सलाम. जय जय भारत. मी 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 फक्त माझ्या स्वप्नाला देणार तुला. माझ्या माझ्या स्वप्नाला खूप खूप भूक लागली असेल. स्वप्न तुला तुला कुरकुरे देऊ, कुरकुरे चांगलं आहे स्वप्न. मी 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 कोणाला का देणार? मी माझ्या स्वप्नाला देणार. कोणाला काय देणार? कोणाला नाही देणार, कोणाला नाही देणार, कोणाला नाही देणार मी माझं स्वप्न. मी मी कोणाला नाही देणार कोणाला. स्वप्न माझी माझी स्वप्न, माझी वाट पाहिली तर माझी स्वप्न मी कोणालाच नाही देणार. मी कोणाला देणार नाही. तुला दे, तुला दे, तुला देऊ, चिवडा देऊ, चिवडा देऊ. मी नाही देणार, तुला नाही देणार, तुला पण नाही देणार, मी कोणालाच नाही देणार. मी मी माझ्या स्वप्नाला देणार फक्त, मी कोणालाच नाही देणार. तुला देऊ, तुला देऊ, चिवडा, तुला चिवडा देऊ. चिवडा हवा तुला? नाही, मी कोणाला नाही देणार. मी माझ्या स्वप्नाला देणार, मी कोणाला नाही देणार, मी माझ्या स्वप्नाला देणार. तुला देऊ, तुला देऊ, देऊ, तुला देऊ, तुला तुला पण नाही देणार.
खरंच खरंच मी सागरवर प्रेम करून खूप मोठा अपराध केला. आज आज माझ्यामुळेच माझ्या माझ्या सागरचं घर उद्ध्वस्त झालं आणि त्याच्या वडिलांनी सुद्धा कर्जामुळे सुद्धा आत्महत्या केली. आणि आणि माझ्या प्रेमासाठी वाटेल ते करणारा माझा सागर आज आज असा घायाळ होऊन इकडे तिकडे भटकत आहे. सागर, अरे अरे मी सुद्धा त्या अविनाश भंडारी सोबत लग्न करून सुखात नाही रे. मी सुद्धा दुःखातच आहे, मी सुद्धा दुःखातच आहे रे. तो तो अविनाश मला रात्रंदिवस मारत असतो, माझ्या सारखं छळ करत असतो. मी तुला दुःख देऊन मी सुद्धा सुखी नाही रे, मी सुद्धा दुःखीच आहे. सागर, सागर मला माफ कर रे, मला माफ कर सागर, मला माफ कर.
तुला पण नाही देणार, तुला पण नाही देणार मी. तुला देऊ, तुला देऊ. नाही, मी- मी- मी कोणालाच नाही देणार. मी- मी माझ्या स्वप्नाला देणार. माझ्या माझ्या स्वप्नाला माझ्या स्वप्नाला खूप भूक लागली आता. तुला देणार मी, मी कोणाला नाही देणार, मी कोणाला नाही देणार.
मी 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 माझ्या माझ्या स्वप्नाला देणार. पतला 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 पतला, हा पण पतला. चले जा, चले जा, चले जा, चले जा. चिवडा गे, चिवडा गे. तुम्हाला देणार, तुम्हाला देणार.